बरं का, तुम्हाला तुम्हाला मगाच्या मगाच्या माझ्या बोलण्याचा कदाचित तुम्हाला अद्यापही म्हणजे त्याचा हे समजलेला नाही.
त्यांना काय आवाज आहे का? नितीन पाटील आहे.
आम्ही काय म्हणलं, उमेदवारी मागायचा सगळ्यांना अधिकार आहे हो, मागू शकतो ना आपण पक्षाकडे आपल्या, का मागू नये? पण आम्ही सगळ्यांनी ठरवलंय ना की राज्याचे जे प्रमुख तीन नेते आहेत, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा, हे तिघं बसून ठरवतील आणि ते देतील, ते आम्ही स्वीकारायचं मान्य केलंय सगळ्यांनी. त्याच्यामध्ये कुठेही दुमत नाही आमच्यात.
वाद नाही म्हणतात तर दोन राजांचा वाद मिटला असं म्हणायचं का आता?
त्यांच्यात वादच नव्हता कधी, तुम्हीच म्हणताय वाद आहे म्हणून. त्यांच्यात दोघांच्यात एक इकडे आहे, एक इकडे आहे, वाद नाही त्यांच्यात अजिबात. तुम्ही थोडं संयम ठेवला ना माध्यमांनी तर हे सुद्धा असं सुद्धा चित्र येणार नाही की वाद आहे एवढं सुद्धा चित्र येणार नाही.
प्रेस कॉन्फरन्स नंतर गळाभेट होईल का तुमच्या समोर?
मगाशी बघितली नाही तुम्ही झालेली, तुम्ही नव्हता त्यावेळी.
नाही ना.
मग सारखी सारखी होत नाही, सारखी सारखी होत नाही.
उचा उशीर झाला तो, ते रिपीट नाही होत,
तुम्ही तुम्ही तुमची तुम्ही चुकवला तो क्षण, तुम्ही चुकवलं मगाशी.
गेलं हातातनं गेलं,
असं कसं आहे, माध्यमाला दाखवत गळाभेट करायची नसती हो. मी पालकमंत्री म्हणून जबाबदारीने सांगतोय ना, माझ्या समोर झाली गळाभेट.
हे बीपीच्या हातातनं.
नाही साहेब, पण शिवेंद्रराजेंच्या मनातला उमेदवार कोण आहे लोकसभेचा हे त्यांनी सांगावं.
ते आता पक्ष ज्यावेळेला आम्हाला श्रेष्ठी विचार आता
पक्षाच्या ठरवलं त्यांना मताधिक्य देणार तो,
ठरवलं तरी तुमच्या मनात असेल ना उमेदवार.
आता आजची प्रेस आजची प्रेस महायुतीच्या मेळाव्याची
का कामच करतात त्यांचं.
हा
पदाधिकारी
मला उमेश उमेश मला काय तुमचं समजायला झालंय की आपली प्रेस जी आहे ना
माध्यम
उमेदवारीची प्रेस नाही,
ती उमेदवारीची प्रेस नाही, तुम्ही डायरेक्ट अन्याय झाला म्हणताय, नावच डिक्लेअर झालं, अन्याय कोणाला झाला?
हा हा
तुम्ही असं असं कसं काय म्हणताय? जेव्हा नाव डिक्लेअर होईल तेव्हा आपण त्याच्यावर अन्याय बिन्याय हा विषय तेव्हा घ्या. आज नाव कोणाला डिक्लेअर झालं?
प्रत्येकाच्या मनात काहीतरी उमेदवार असतो ना, हा उमेदवार असावा.
अजिबात नाही, अजिबात नाही. आजचा विषय मेळाव्यापुरता मर्यादित आहे आणि मला वाटतं सफिशियंट मटेरियल आपल्याला मिळालेलं आहे. माझी विनंती आपल्याला आहे.
भाऊ, परवा दिवशी महाराजांनी स्वतः सांगितलं की माझ्यासाठी बाकीचे सगळे प्रयत्न करतायत म्हणून लोकसभेच्या उमेदवारी.
अरे मी अरे मी काय सांगितलं की आम्ही सगळेच जण महाराज उमेदवार असले तरी तुम्हाला काही शंका वाटते का कोणाची?
म्हणजे जाहीर करा म्हणतोय आम्ही, शंका नाही आम्हाला.
तेव्हा तो अधिकार जर आम्हाला असताना तर आम्ही नक्की केलं असतं.
मला नाही
झेडपी पंचायत समितीचं तिकीट आम्ही आमच्या लेवलला सांगू शकतो, ते बी आमच्या पक्षात अधिकार नाही झेडपीला सांगायचं आहे. त्यामुळं आमच्या पक्षाच्या दृष्टीनं जो निर्णय होईल, आमच्या युतीच्या दृष्टीनं तो निर्णय यातला एकही माणूस बाजूला जाणार नाही, त्याची अंमलबजावणी होईल. बिलकुल चिंता करू नका. आणि माझी उमेदीला सांगणं आहे माझं, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, आपण व्यवस्थित सरकारनामामध्ये सगळ्या गोष्टी घेत चला, बाकी अजिबात चिंता करू
भाऊ
हो
नका.
भाऊ मेळाव्याला राज्य पातळीवरचे नेते येणार आहेत.
नाही, पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली मेळावा होणार आहे.
नाही
प्रत्येक एकाच वेळी अख्ख्या राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यात होणार आहे.
महाराष्ट्रात
त्यामुळं त्या त्या ठिकाणचे नेते त्या त्या ठिकाणी लीड करणार आहेत. आपल्या इथं आपल्या पालकमंत्र्यांच्या याच्या खाली हा मेळावा होणार आहे.
नाही नाही जिल्ह्यामध्ये जे जे पालकमंत्री महावि महायुतीचे आहेत त्या प्रत्येक पालकमंत्र्यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच आदेश दिलेले आहेत, आपापल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक पालकमंत्र्यांनी त्या मेळाव्याला हजर राहायचं आहे. कारण राज्यामध्ये एका दिवशीच मेळावे सगळीकडे आहे, चौदा तारखेलाच.
कार्यकर्त्यांना आणण्याची व्यवस्था कशी काय केली?
कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने येणार, कार्यकर्ते आणावे
व्यवस्था काय नाही.
शिस्ती शिस्तीचे पक्ष आहेत.
लागत नाहीत महायुतीला,
ही व्यवस्था सांगायची असते.
नाही महायुतीला आणावे लागत नाहीत, स्वयंस्फूर्तीने येतात कार्यकर्ते.
आता मकर संक्रांत करणार का मेळावा करा?
चला, धन्यवाद
नाही असू दे, बोला अजून काय प्रश्न आहेत का?
तिळगुळ तिळ
मकर संक्रांत आहे, तिळगुळ देणार आहे का?
परत तुम्ही म्हणाल अर्धवट सोडली.
तिळगुळ द्या, तिळगुळ ठेवणार आहे.
हा काय गोड बोलायचं संक्रांती दिवशी सगळ्यांनी. हा पहिला मेळावा आहे, अजून ना काय म्हणतो त्याला, हलगी नगारा वाजायची सुरुवात व्हायची लोकसभेची, ही सुरुवात आहे.
पदाधिकाऱ्यांचा.
त्याच्यामुळे सुरुवात अशीच करायची असते. आणि सगळे पदानी काय म्हणलं, सुरुवात कशासाठी आहे? आम्ही राज्यात एक आहे, जिल्ह्यात एकत्र नेते आहोत, ते गाव पातळीवर आमचे जे वेगवेगळे पक्षाचे कार्यकर्ते ते सुद्धा एका विचारानं राहिले पाहिजे, त्याच्यासाठी असणारा हा सुरुवातीचा मेळावा आहे. जो काय मोठा मेळावा घ्यायचा असेल किंवा मोठी सभा घ्यायची असेल ती आजपर्यंत जिल्ह्यात झाली नाही. अशी सभा ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी आम्ही घेऊ.
महायुतीच्याच काही लोकांमध्ये सध्या मतभेद असल्याचं एकंदरीत चर्चा अनेक वेळा पाहायला मिळतात.
नाव सांगा, मोघम बोलू नका,
नाही का?
नाही, तिन्ही पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते आम्ही सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक bjp तर गेल्या दोन वर्षापासून तयार केली.
सांगा ना, नाव सांगा.
शिवसेनेत पुरुषोत्तम जाधव सर आहेत, त्यांनी तर दावा केला की अजितदादा गटाने दावा केला, नंतर त्यांनी दावा केला की आमच्याकडे हा मतदारसंघ आहे. यात तुमचं मतभेद आत्ताच वाद आहे, तर तुमची युती पुढे टिकणार का?
नरेंद्र पाटील यांनी पण
तुम्ही जरा सकारात्मक अप्रोच ठेवा ना, तुम्ही नकारात्मक घंटा वाजवू नका. माझं तुम्ही ऐकलं नाही मगाशी, मी काय म्हटलं, कोण कुठली जागा सोडणार, कुणाला सोडणार हे ठरवायचा आम्हाला अधिकार नाही, ते ठरवायचा अधिकार राज्यातल्या नेत्याला आहे. ते ज्या पक्षाला जागा सुटतील त्याचं आम्ही सगळेजण काम करणार आहे. शिवसेनेला सुटली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्ष काम करणार, भारतीय जनता पक्षाला सुटली shivsena राष्ट्रवादी काम करणार, राष्ट्रवादीला सुटली भारतीय जनता पक्ष shivsena काम करणार. हे मी बोललो होतो स्पष्ट मगाशी, तेवढं सोयीस्कररित्या तुम्हाला बहुतेक ऐकू आलेलं दिसत नाही.
युती टिकणार का तोपर्यंत?
नाही, आता गावोगावी मोदी सरकारला विरोध होती, तो नकारात्मक त्याला सकारात्मक घ्यायचा का?
कुठं विरोध होतो?
कोणी केला विरोध?
गावोगावात आता चार ठिकाणी विरोध झालेले आहे, बातमी बी पेपरला आलेले आहे,
कुठं कुठं?
कोरेगाव तालुक्यात एक झालंय आणि माण तालुक्यात एक झालेलं.
दुधीमध्ये झालेले आहे.
हे बघा, काही घटक असे, एक मिनिट, काही घटक असे असतात किंवा काही व्यक्ती अशा असतात की त्यांचा नेहमीच नकारात्मकतेनं बघण्याचा दृष्टिकोन असतो. त्यामुळं समजा कुठं असा घडला असेल प्रकार जिल्ह्यात, पालकमंत्री जिल्ह्याचा म्हणून मी त्याची माहिती घेतो. विरोध करणाऱ्या व्यक्तीचा उद्देश काय होता, कोणत्या, कारण जो जो रथ विकास रथ चाललेला आहे तो लोकांच्या योजना घेऊनच चाललेला आहे. लो ऐका ऐका अहो साहेब ऐका, माझं पूर्ण होऊ द्या मग बोला ना.
लोकांची मागणी बरोबर.
लोकांच्यासाठी सरकार काय करते, केंद्राच्या योजना काय आहेत, राज्याच्या योजना काय आहेत. आजपर्यंत सरकार कोणाच्या दारात गेलं नव्हतं. शासन आपल्या दारी उपक्रमातनं माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि माननीय दादांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्या जिल्ह्यामध्ये शासन लोकांच्या दारात जाते आणि त्याचे लाभार्थी दोन कोटीपेक्षा जास्त झालेत ह्या सात आठ महिन्यामध्ये. त्यामुळे छुटपुट एक दोन ठिकाणी समजा कुठं असा विरोध झाला असेल तर विरोध करणाऱ्या व्यक्तीचं कारण काय होतं, उद्देश काय होता, कोणत्या नाराजीतनं त्यांनी केलं होतं, याची पालकमंत्री म्हणून मी दखल घेईन आणि त्यांची नाराजी नक्की दूर करू आपण.
तर मोदी सरकार, शिंदे सरकार, इथं देसाई सरकार म्हटलं तर ते चालेल ना? सातारा तुम्ही पालकमंत्री म्हणून देसाई सरकार म्हटलं.
महायुती सरकार. बोला अजून. आज Satara जिल्ह्यामधल्या महायुतीमधल्या सर्व पक्षांची आणि घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांची बैठक चौदा जानेवारीला होणाऱ्या महायुतीच्या महामेळाव्यासाठी जिल्ह्याच्या आयोजित करण्यात आलेली होती. बैठकीला खासदार श्रीमंत छत्रपती udhyanraje bhosale महाराज साहेब, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार श्रीमंत छत्रपती shivendraraje bhosale, आमदार jaykumar gore, आमदार दीपकजी चव्हाण, जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन काका, परत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजूराजे नाईक निंबाळकर, आर पी आयचे बाकी सर्व गायकवाड भाऊ, बाकी सगळे आमच्या घटक पक्षांचे जोगेंद्र कवाडे गट, रासप गट, रयत क्रांती संघटना, इतर सर्व पक्षांचे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख पदाधिकारी उपस्थित, शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख, भारतीय जनता पक्ष जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष असे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीच्या जिल्हा मेळाव्याचं नियोजन आम्ही सगळ्यांनी मिळून आजच्या बैठकीमध्ये केलेलं आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रामधून पंचेचाळीस प्लस खासदार हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी निवडून आणण्याचा निर्धार जो राज्याच्या नेतृत्वाने केलेला आहे, तोच निर्धार जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी केलेला आहे. त्याची पहिली सुरुवात मकर संक्रांतीच्या दिवशी आम्ही एक मोठा मेळावा गांधी मैदानावरती सायंकाळी चार वाजता आयोजित केलेला आहे. जिल्ह्यातले सर्व प्रमुख नेते, सर्व घटक पक्षांचे प्रमुख नेते त्या मेळाव्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि जे राज्यामध्ये महायुती एकत्र आहे, म्हणजे सर्व पक्ष आणि सर्व घटक पक्ष, ती जिल्ह्यामध्ये जशी एकत्र आहे तशी शाखा स्तरापर्यंत, गाव, वाडी, वार्ड स्तरापर्यंत हे पर्क्युलेशन झालं पाहिजे. ही महायुतीचे सगळे सर्व वेगवेगळ्या विचारांचे लोक माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याच्या मुद्द्यावरती सगळे एकत्र आहोत. या पद्धतीनं प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत हा विचार पोहोचला पाहिजे. त्याच्यासाठीचा पहिला मेळावा हा उद्याच्या चौदा तारखेला Satara जिल्ह्याचा होतो आहे. जिल्ह्यात महायुतीच्या सरकारमार्फत गेल्या पावणे दोन वर्षामध्ये जी कामं झालीत त्याचा लेखाजोखा उद्याच्या मेळाव्यामध्ये घेतला जाईल. ज्या अधिक दुसरे काही प्रश्न जिल्ह्यातले आहेत, सुदैवानं जिल्ह्याचे सुपुत्र असणारे माननीय एकनाथजी शिंदेसाहेब राज्याचं नेतृत्व करतायत, त्यामुळं अधिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातले अनेक वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या सार्वजनिक मुद्द्यांवरती लोकांच्यासाठी प्रयत्न करत असतात. त्या प्रश्नाला न्याय कसा शासनाच्या माध्यमातून देता येईल त्याच्यासाठीचा सुद्धा या ठिकाणी विचार त्या मेळाव्यामध्ये केला जाईल. आणि एकूणच या जिल्ह्यामध्ये महायुतीचाच महायुतीचेच दोन्ही खासदार, म्हणजे दोन खासदार आहेत, माण खटाव माढा मतदारसंघामध्ये असले तरी दोन खासदार जिल्ह्यामधले आहेत, दोन्हीच्या दोन्हीही खासदार हे महायुतीचे असले पाहिजेत याच्यासाठी आमची सगळ्यांची पूर्ण तयारी आहे. आम्ही सर्वजण उमेदवार कोण असणार, जागा कुठल्या पक्षाला सुटणार हा आमचा विषय नाही जिल्ह्यातला, हा विषय राज्याच्या नेतृत्वाचा आहे. त्यामुळे राज्यातलं नेतृत्व जो आदेश देईल, ज्या पक्षाला उमेदवारी सोडतील, ज्या पक्षाच्या ज्या नेत्याला उमेदवारी देतील, त्या महायुतीच्या निर्णयाचं आम्ही सगळेजण पालन करण्याचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही करू. आणि एकूणच आजही वातावरण जिल्ह्यामध्ये महायुतीमय आहे. महाविकास आघाडीच्या लोकांना जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांचा सुद्धा काम कामाचा अनुभव घेतलेला आहे. जिल्हा आता त्यांना कंटाळलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या दोन हजार चोवीसला मी मगाशी म्हणलं तसं दोन्हीही खासदार हे महायुतीचेच निवडून आणण्याचा चंग बांधून आम्ही सगळेजण तयारीला लागलेलो आहे. यासाठीची आढावा बैठक आज होती. बैठक खेळीमेळीमध्ये पार पडली. घटक पक्षांच्या काही पदाधिकाऱ्यांची काही सकारात्मक सूचना केलेल्या आहेत. पालकमंत्री म्हणून माझ्याकडनं ज्या काही त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या बाबतीत ती चर्चा झाली. त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या बाबतीत पालकमंत्री म्हणून मी सकारात्मक आहे आणि येणारा चौदा तारखेचा मेळावा यशस्वी होईल एवढंच या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद.